शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी कामगारांच्या न्याय हक्कासाठी महागाई, बेरोजगारी निषेधार्थ आणि केंद्र सरकारच्या जनविरोधी धोरणाविरुद्ध भारत बंद मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यात धामणगाव रेल्वे तालुक्यात शेकडो व्यापाऱ्यांनी आयोजित आंदोलनाला भरभरून साथ दिल्याचे दिसून आले. सर्व व्यापाऱ्यांनी स्वतःहून आपापले दुकाने बंद करून भारत बंदच्या आंदोलनात सहभाग घेतला.
शेतकरी, शेतमजुरी, कष्टकरी कामगारांच्या न्याय हक्कासाठी महागाई, रोजगारी निषेधार्थ आणि केंद्र सरकारच्या जनविरोधी धोरणाविरुद्ध भारत बंद मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते.
शेतकरी जगेल तरच आपला देश टिकेल. शेतकरी जगवायचा असेल तर शेतकरी विरोधी धोरणाचा विरोध केलाच पाहिजे. या केंद्र सरकार शेतकरी विरोधी धोरणाला विरोध करण्यासाठी आम्ही आज शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे आहोत.
या धामणगाव रेल्वे तालुक्यात शेकडो व्यापाऱ्यांनी आयोजित आंदोलनाला भरभरून साथ दिल्याचे दिसून आले. सर्व व्यापाऱ्यांनी स्वतःहून आपापले दुकाने बंद करून भारत बंदच्या आंदोलनात सहभाग घेतला. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून मोर्चाला सुरुवात होऊन तहसील कार्यालयापर्यंत येथे मोर्चा काढण्यात आला. संयुक्त किसान मोर्चा व संयुक्त कामगार संघटना कृती समिती वतीने तहसीलदारांना मागणीबाबत निवेदन सादर करण्यात आले.
आज संयुक्त किसान मोर्चा व संयुक्त ट्रेड युनियनच्या वतीने भारतभर शेतकरी, शेतमजूर, कामगार, विद्यार्थी, युवक आणि विविध क्षेत्रातील संघटित असंघटित क्षेत्रातील कामगार रस्त्यावर उतरून आपला संघर्ष करतायत. केंद्र सरकारचं आणि विविध राज्यातलं जे धोरण आहे त्या धोरणाचे दुष्परिणाम सर्वसामान्य जनतेवर मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहेत आणि त्याचा परिणाम शेतकरी देशोधडीला लागत आहेत, शेतमजूर देशोधडीला लागत आहेत, तरुण बेरोजगार हे देशोधडीला लागत आहेत. समाजामधला असला कुठलाही घटक नाही की ज्याला या सरकारच्या कार्यकाळामध्ये न्याय भेटत आहेत आणि म्हणून सर्व लोक अन्यायग्रस्त आहे आणि अन्यायग्रस्तच नाही तर संकटात सापडलेले आहेत. यांच्यावरती महागाईचं संकट आहे, बेकारीचं संकट आहे, शिक्षणाच्या खाजगीकरणाचं संकट आहे, कंपन्या बंद होत आहेत, शाळा बंद होत आहेत, रेल्वे अदानीला विकल्या जात आहे, एस टी विकल्या जात आहे, पाणी विकल्या जात आहे, उड्डाणपुलाचा सपाटा यांनी लावलेला आहे, शाळा विकल्या जात आहे. म्हणजे असं काहीही शिल्लक ठेवलेलं नाही या सरकारने. सर्व विकून अदानी अंबानीच्या घशात हे घालत आहेत आणि म्हणून हे जे सध्याचं धोरण राबवत आहेत या धोरणाचा दुष्परिणाम सर्व लोकांवर पडत आहेत.
मोर्चादरम्यान केंद्र सरकारविरोधात निषेधार्थ घोषणा देण्यात आल्या.